यार, माझ्या मोबाईलला काहीतरी होतंय आणि असंच मध्ये मध्ये काहीतरी आणि माझ्या मोबाईलला काहीतरी घोळ झालाय माझ्या मोबाईल सोबत. माझ्या व्हिडिओने आग लागली गाईज. तू का करतेस माझ्यावर एवढं भरोसा?
क्योंकि तेरे को भी पता कि तेरा भी कटने वाला है.
असं काय करतोय हा? मयुरी आणि दिव्या, मयुरी शांत गेली बिचारी. आणि ना तिच्या पोटात नाही का हे निघलंय काय? काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, म्हणजेच तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि आज थेट थेट मी बाहेरून, यार माझ्या मोबाईलला काहीतरी होतंय आणि असंच मध्ये मध्ये काहीतरी, जाऊ दे सोडा. आज मी थेट बाहेरून सुरुवात केली आहे, म्हणजे शॉपमधून सुरुवात नाही केली. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, आज मी चक्क 4 वाजेला ब्लॉगची सुरुवात केली. आणि ते सुद्धा आम्हाला ना, अरे यार हे बघ ना, हे व्हाईट का येते माझ्या फेसवरती? आता झालं कमी.
हे व्हाईट मुळे माझ
<laughs> तर सोबत आहे केश दादा, कृष्णा दादा. हे ते बघ वाढलं परत,
हे व्हाईट मुळे
ब्लॅक.
आला बरं.
दोनच ऑलरेडी सेट झाला. केस काय करतात?
<laughs> तर आम्ही आलोय शूट करण्यासाठी, फनी ब्लॉग्स करण्यासाठी.
दीदी, गाड्या बघ.
तू कधी गाड्या नाही बघितल्या का त्यांनी का दीदी?
आहे
हा हे बघा ते, हा, बघा आता त्या गाड्या, पोलिसांच्या गाड्या ते नाही का, कशामध्ये होत्या रे ते?
गाडी दाखव. सिंगम.
सिंगम मूवी मध्ये. तर आम्ही <laughs>
गाडी ॲनिमल पिक्चर मध्ये ते
ॲनिमल
गाडी नव्हती.
पोलीस असते.
गाडी पोलीस होते, गाडी कुठं नाही.
<laughs> अरे हा, पोलीसच नव्हते. असं आमच्या अशीच मस्ती चालू राहते. आणि माझ्या मोबाईलला काहीतरी घोळ झालाय माझ्या मोबाईल सोबत, तर ते असं होतंय. तर आता आम्ही ब्लॉग, सॉरी ब्लॉगचे म्हणते, व्हिडिओ आता आम्ही शूट करू. आज मला काय होतंय, मला सुधरतच नाहीये. तर आजचा ब्लॉग खरंच खूप छोटासा होणार आहे, कारण की मी सुरुवातच 4 वाजेला केली. ए बाई, कुठेतरी आग लागली वाटतं
चला, ब्लॉक होऊन जाईल ना आपला.
है ना गाईज, कुठेतरी आग लागलीये.
तूच लावले असेल ते असे असं म्हणलं.
ए बाई, जायचं का चल तू?
माझ्या व्हिडिओने आग लागली गाईज. तर असो, आई शपथ.
केस टाक करतात तू.
सोबतच आग लावायची मशीन आणि पाणी सोबतच आहे, फायर ब्रिगेड आणि आग लावे. आता तू शिकवशील का मला आग लावी?
आग लावी.
तर चला आता पटकन. गाईज, दिव्याचं दुखतंय पोट. कुठं तोंड काळा केलं बघू दे. म्हणजे नुसता राईस खाती ना गाईज ही, म्हणून म्हटलं कुठं तोंड काळा केलं.
मी ते म्हणलं वास कसं आणि पोट दुखतंय तिचं, तुझं घरी
छी यार.
ए दीदी, बसता येत नाही बरं, पडशील तू
घरी पाठवा तिला. आणि तिला पैसे
अगं तू तिकडे, तू गप्पा नको देऊ ना मला. तू तू हिच्या गप्पा कमी कर रे. गाईज आम्हाला ना
तुला धक्का.
पडू दे, काय खेळणं, जाऊ दे.
ये बघ.
गाईज आम्ही ना शूट करायला इकडे
असं हे बघ, हे बघ, याचा शूट घे.
गाईज, अरे हा त्या दिवशीच घेतला होता. चल ना रे पटापटा. गाईज, आम्ही दुसरीकडे
वन नंबर, वन नंबर, ये एक नंबर है बघ, ये बता भाई.
ही बालिश लेक. गाईज, तर आम्ही स्पॉटवर पोहोचलोय आणि ही दिव्या नाही का जिथं नाही तिथं किरकिरी करती, काही पण फास्ट फूड खाती. आता पोट दुखतंय. काय घेऊन ठेवली तिने अपॉइंटमेंट आणि एक शूट घ्यायचा आहे ज्याच्यात आम्ही तिघ आहे आणि शूट घेण्यासाठी कोणी नाही म्हणून यश दादाला पण घेऊन जाती ती बावळट बुद्धी. तर चला पटकन शूट करू. ए चल रे. आणि मग म्हण की तू का करतेस माझ्यावर एवढा भरोसा?
क्योंकि तेरे को भी पता कि तेरा भी कटने वाला है, क्या क्यों भरोसा करेंगे तुम इसके ऊपर? सबका कटता भाई, एक दिन अपना तो नहीं कटा भाई, अब इसका तो कटने वाला है, अपना तो नहीं कटा है.
अभी इसका कटने वाला है, अभी इसका कटेगा और सब में बटेगा.
<laughs> बाप कौन कौन लेंगे भाई? 2 रुपए किलो, 5 रुपए. ए बाबा, इतना इतना भाई, ये बहुत बड़ा है, ये बहुत बड़ा है छोटा, बहुत, ये बहुत बड़ा है.
एवढं मोठं करायचं.
लिपसिंग लिपसिंग मारना पड़ेंगे बता.
चलते हैं, ये घर पे करेंगे ना अपन, इसके घर पे मारेंगे एक दिन शूट.
हाँ हाँ, मेरे घर पे मारे, मेरे घर पे
कोई नहीं, वो वाला करेंगे ना, डरने वाला.
वो वाला
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज।
करेंगे शूट.
चलो.
लाजली लाजली.
इश्यू, अजून माझं लग्न पण नाही झालं आणि माझ्यापेक्षा 2 वर्षांनी पाठीमाग असणाऱ्या पोरींना चार चार झालेत.
अच्छा,
मी तर दोनच सांगितलेत.
अरे तुझ्या माग ती बिल्डिंग दिसते का माग? तेवढे भरून तुझ्या माग पोरं पडलेले माहित आहे का तुला? माहित आहे का?
पर नहीं चाहिए मेरे को.
नाही चाहिए क्या? हा हा हा
सोडून जाते.
हा, सोडून, हा हा, सोडून जाते.
हा, सोडून गेल्याच्या नंतर हा ब्रेकअप ब्रेकअप लगेच मी उदास असतो एकदम, सॅड होऊन जातो, बसतो खाली.
हा चल, रस्त्याने मी म्हणते चल चल यार, मला नाही राहायचं तुझ्यासोबत, ब्रेकअप, चल.
हा हा,
आणि त्याच्यानंतर लगेच टॅ, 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 लय नाचलो,
टँक टँक टँक.
ते नाही
तर रोडवर घेऊ,
झंका ढंका,
नाही नाही, चला रोडवर घेऊ.
चल मग चला.
नवरा उरेल की नाही? असं घाबरायचं तुला? Reaction आहे का? Reaction आहे का? कुछ भी नहीं है तेरा.
कुछ भी नहीं देखो, देखो कुछ भी नहीं है। हाँ, ये कुछ भी नहीं देखो, है क्या? Show now, show me baby.
अरे टेन्शन नको घेऊ, काला पिला लंगडा लोला बचेगा. म्हणजे टेन्शन नको घेऊ, काळा कोळा लंगडा बिंगडा तो
अलग है, तू काला और पीला चेन बता, लंगड़ा भी चल थोड़ा सा। <laughs> ऐसा भी चल सकता है। हाँ, ये पीला, हाँ, काला पीला, हाँ, समझे का? देखो ऐसा काला पीला लंगड़ा।
हाँ.
भी अच्छी लड़की मिल गई मुझे. असं काय करतोय हा?
इथून स्टार्टिंग, इथूनच स्टार्टिंग
अरे तिचं काहीच नाही, तिचं काहीच नाही.
माझं काहीच नाही, मी माझं खेळती.
समजलं. ये मानाची गरज नाही का?
हा.
हा, तेरी जरूरत नाही. म्हणजे मी असं फक्त हिच्याकडे बघन, ज्या अभी तेरी से भी अच्छी लड़की मिल गई मुझे.
जा अभी तेरे से भी अच्छी लड़की मिली मुझे.
तुला बोल, तुझं ओन व्हॉइस टाक वेड्या.
हा ना, हा ना, माझंच ना. हा, चालले.
कुठे कुठे कोण होतो?
शेरी.
तुला माहिती का, तू त्यांच्या नातेवाईकाच्या पाठीमागं लागला होता, मग त्यांनी कंप्लेंट केली इकडे.
हा रे खरं.
ये कदे.
हेच ते ते बोर नाही घेऊ दे ना. चलो फिर अभी ले लेते मी.
चलो करिश्मा, जाके अंदर आती क्या? उसको एक टपली मार के आते क्या?
नहीं रे भाई.
मारना. <laughs> ते
हा, दिव्या घरी, दिव्या घरी आहे.
अरे बाप, पीछे भी शेर आए, एक और एक शेर आए. हाँ?
बोलली असती पण नको, आता व्हिडिओ आहे. मयुरी आणि दिव्या, मयुरी शांत गेली बिचारी.
अरे बाप. हाँ
तू म्हण मग तू एवढी सॅड का बसली आहेस? मग मी म्हणन मला म्हणजे जे काय वॉटेवर ते बोलन मी.
हाँ.
म्हणजे चल मग हॉस्पिटलला जाऊ. पण मी म्हण पैसेच नाही माझ्याकडं. <laughs>
हॅलो,
ते सोने के चेन बेच डालेंगे ना फिर.
पैठणीतलं घेणार
गाइस, इतना भारी वीडियो है ना, आप कंट्रोल नहीं कर पाओगे खुद को.
तू एक नाव वाच ना अजून पैठणीच्या ठिकाणी
हो.
हमको अंडे मार.
तुला आपलं
कौन से दुकान में से क्या?
लय सर्दी, डोकं आणि ताप आली. यार आज नको यार, बरं वाटल्यावर जाऊ.
चल वडे.
तुला आवाज देऊ राहिले.
आणि तो असं डचक
करिश्मा, तुला आवाज देऊ राहिले ते.
आवाज येतोय कुत्र्याचा, लय जास्त आवाज येतोय.
देऊ, मी शूट करते बाळा. <laughs> मयूर किती शांत आहे बघितली ना, चुपचाप तिच्या पाठी मागून गेली ती.
अच्छा.
पण देऊ लय फडफड करते.
रडे.
ती फडफडी.
हे गाईज, तर मी जस्ट आली शॉपवरती. ॲक्च्युली संभाजीनगरमध्ये झाला आहे स्टार्ट पाऊस. आम्ही शूट वगैरे केला आणि माझी गाडी जिथे लावली होती पार्किंगला, जे की तुम्ही बघितलीच आहे, तर तिथे थांबलो मी आणि कृष्णादादा आणि केशदादा. तर बोलत होतो, तर अचानक पाऊस स्टार्ट झाला. म्हणजे मी तिथंच व्लॉग म्हणजे सांगणार होती बाबा की शूट वगैरे सगळं आमचं संपलं आहे, पण पाऊस चालू झाला अचानक आणि त्यातल्या त्यात मला सर्दी, खोकला, ताप आणि डोकं दुखतंय माझं. पण तरीसुद्धा मी आज शूट केला, त्याच्यानंतर व्लॉग पण केला. ॲक्च्युली तुम्हाला सांगितलं ना, मला व्लॉग तर करायचाच नव्हता, तरीसुद्धा मी आज 4 वाजता व्लॉगची सुरुवात केली आणि नाही नाही म्हणता बऱ्यापैकी व्लॉग झाला आहे. कृपा आहे तुमची सगळ्यांची, नाहीतर मग मला फोन येतात, दीदी तू व्हिडिओ नाही बनवला, दीदी तू व्लॉग नाही अपलोड केला. सो म्हटलं चला काही नाही, फुल नाही फुलाची पाकळी तरी होईलच. तर झाला मग इथपर्यंत व्लॉग. तर व्हिडिओ वगैरे शूट केले आणि खूप छान छान असे व्हिडिओ शूट केले, जे की तुम्हाला बघून खूपच मज्जा येणार आहे. तर ज्यांनी कोणी म्हणजे सगळे तर आपल्या इंस्टाग्रामचीच फॅमिली इथे, पण नवीन पण आहेत, जसे की कोई हिंदी चैनल वाले भी होंगे जिनको मराठी तो समझ नहीं आ रही होगी, लेकिन व्लॉग देखते हैं, समझ तो नहीं आ रहा है लेकिन कुछ अच्छा चल रहा है तो चलो कंटिन्यू करते हैं. तो आप मेरे इंस्टाग्राम को भी जाके चेक कर सकते हो और फॉलो भी कर सकते हो.
तर चला आता पटकन देवपूजा वगैरे करते, कारण की 6, 6:30 झालेच आता ऑलमोस्ट. बघू द्या किती वाजलेत, 6:15 झालेत. तर मस्त देवाला अगरबत्ती वगैरे लावते आणि बघू अजून समोर काय होतं तर ते. Bye bye.
तू कशाला येते तरी शांत बस.
गाईज, दिव्यानी आणलेत समोसे, लय भूक लागली होती आणि लाईट
बाई, बाहेरचं खायला लावलं डॉक्टरनी आणि आज लगेच बाहेर.
आणि ना तिच्या पोटात नाही का हे निघलंय काय <laughs> बाळ निघलं म्हणे, खडा निघलाय.
किडनीचं बाळ. ए गप्पा.
आणि ना स्वराज्याची लाईट गेली, म्हणजे स्वराज्याची नाही, संभाजीनगर आमच्या ह्या एरियाची लाईट गेली आहे. सो बॅटरी लावून थांबलोय आणि खूप जास्त भूक लागली होती म्हणून समोसे खातोय.
कुठले
चवळापल्ली पण खाल्ली आम्ही. गाईज, आम्ही नाही का रिलायन्स मॉलला गेलो होतो, तर ना दिव्यानी केवी घेतली. तर मग अगोदर म्हणजे एका बॉक्समध्ये 3 आल्या होत्या, तर आम्ही एक खाल्ली, 2 खराब निघल्या. मग देव परत गेली, हा आणि देव आणि जाऊन रिटर्न एक तिच्यासाठी आणली, एक माझ्यासाठी. केवड्याचं पान तू, दिवचं तोंड,
पोट दुखू लागलं बघ.
देवला खडा निघला. गाईज, देवच्या पोटात खडा मातीचा,
मुरुमाचा.
Kidney stone. Hi everyone, तर तुम्ही बघितलंच आहे की मला बरं नसताना सुद्धा मी व्हिडिओज काढायला गेली. ब्लॉग मला करायचा नव्हता तरी सुद्धा मी ब्लॉग केला. अरे कॉपीराईट पडन ना दलिंदर. तर ब्लॉग सुद्धा मी बनवला. फुलने फुलाची पाकळी करण्याचा प्रयत्न मी आज केला आहे. सो असा होता माझा आजचा दिवस. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा. तर आजचा व्लॉग मी येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much, love you all.